नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोलिमाचं लोणचं ही रेसिपी शेअर करणार आहे. तर आमच्या इकडे नेहमी पावसाळ्याच्या आधी जसं सगळ्या प्रकारची लोणची बनवतात ना, तर असं हे कोलीम असतं. म्हणजेच जेव्हा कोलंबी अंड्यातून बाहेर येते ते पहिलीच जी त्याची पिल्लं निघणार, ती निघालेली पिल्लं म्हणजे अगदी सूक्ष्म असे जीव असतात, त्याला हे कोलीम म्हणतात. ते ते विशिष्ट पद्धतीने ते पकडतात जाळ्यामध्ये, त्याचं जाळं पण वेगळं असतं. तर अशा प्रकारे ते पकडून स्वच्छ करून आपल्याला ते बाजारात लोणच्यासाठी कोलीम हा तयार करतात. हा रांबवलेला असतो, म्हणजेच हा मीठ वगैरे लावून सुकवून आपल्याला तो काही जण विकतात. त्यातला मी हा आणलेला आहे. हा पाव किलो कोलीम आहे, याचं आपल्याला लोणचं करायचं. तर अशा पद्धतीने मी ताटात लावून घेते. एकदम प्लेन असा तो लावायचा नाही, म्हणजे निघताना घट्ट बसतो आणि आपल्याला काढताना जरा त्रास होतो, म्हणजे एकदम चिटकून बसतो ताटाला. म्हणून अशा पद्धतीने त्याला बोटानेच असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हा उन्हात सुकवून घ्यायचा आहे. तीन चार तास सुकवला तरी पुरे, कारण हा मी फ्रीजमध्ये ठेवलेला, सुकलेला होता, पण करायसाठी खूप टाईम लागतो ना, म्हणून मी टाईम मिळेल तेव्हाच हा कोलीम करायला काढलेला आहे फ्रीजमधनं. तर आता मी त्याच्यात घालण्यासाठी या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे तिखट असतात. हे सांडगी मिरचीसाठी मी ज्या आणलेल्या ना तशाच पद्धतीच्या मिरच्या आहेत त्या, त्या तिखट असतात. तर दहा बारा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. शंभर ते दीडशे ग्रॅम मी आलं घेतलं आहे आणि एक लसणीचा कांदा घेतला आहे. अजून लसणीचा कांदा आपल्याला लागणार आहे. तर मी हे आता जरा उन्हात सुकवून घेणार आहे. तर उन्हात सुकवताना आपल्याला काय करायचं आहे, हे असं सगळं पसरून घ्यायचं आहे. अगदी तसंच फोडणीला घातलं तरी काही हरकत नाही, पण आपल्याला जरा हा चांगला टिकला पाहिजे ना, म्हणून आपण ह्याला थोडं उन्हात वाळून घेणार आहोत. हे तीन लिंब घेतली, तुम्ही इथे आंब्याच्या फोडीसुद्धा घेऊन सुकवू शकता, पण मी लिंब घालणार आहे, ह्याने चांगली चव येते आणि लोण हे लोणचं टिकायला पण छान. तर मी इथे पांढरं कापड घातलेलं आहे त्याच्यावर पातळ असं, म्हणजे जेणेकरून कावळ्याने वगैरे टोकं घालू नयेत किंवा माशा बसू नयेत, कारण ह्याच्यावर माशा जास्तीच प्रमाणात बसल्या जातात, म्हणून मी हे स्वच्छ करून सुकायला ठेवलेलं. आता झाकण मी पा पातळ कपडा हा काढून टाकलेला आहे आणि सो कोलीम आपलं सुकलेलं आहे. तर कोलीममध्ये घालण्यासाठी आणखीन आपल्याला याच्यात वस्तू लागणार आहेत. तर इथे मी दोन ते तीन चमचे जी खसखस घेतलेली आहे, तीसुद्धा चांगली अशी भाजून घेणार आहे. भा खसखस भाजताना अशी जास्त काळपट करायची नाही, तडतडू लागली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस अगदी एकदम स्लो असा ठेवायचा आहे. तर आपली खसखस आता ही शेकवून भाजून झालेली आहे, एका ताटलीमध्ये ती मी काढून घेणार आहे. आणखीन एक पदार्थ आहे तो म्हणजे जिरं. दोन ते तीन चमचे त्याच चमच्याने मी हे जिरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
मंद गॅसवर भाजून घ्यायचे, जास्त खरपूस असं भाजायचं नाही. तर हे दोन पदार्थसुद्धा आपल्याला भरड असे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर जरा थंड झाले की आपण त्याची पावडर करून घेणार आहेत. हे सुद्धा आपल्याला त्या कोलिमेच्या लोणच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून त्याचा उष्णपणा थोडा कमी होईल. हे मी सुकवून घेतलेलं कोलिम आता काढून घेतलेलं आहे आणि आलं वगैरे मी बाजूला काढलेलं आहे. आणि ताटलीत एका त्या आता आपण काय घातलेलं आहे तर आपण ह्याच्यात मोहरीची डाळ घालून घेतलेली आहे तीन चार चमचे. आणि आता आपण हे आपण केलेलं जिरं खसखस आहे ना ते सुद्धा घालून घेतलं आहे. आणि त्या कोलिमाला चांगल्या प्रकारे असं हातानेच लावून घ्यायचं आहे, कारण मिक्स करताना आपण घातल्यात सगळ्या वस्तू अशा घालत गेलो तर खूप वेळ होतो आणि कोलिम जास्त प्रमाणात हा शिजला जातो. तो आपल्याला कोलिम हा सात ते आठ मिनिटंच फक्त शिजवायचं आहे, कुठेही ओव्हरकुक करायचं नाही आहे. त्याच्यासाठी मी आता हे सगळं हातानेच सगळं लावून घेते. आता आपण राई पावडर आणि जिरं खसखस लावलेले, आता आपण हळद घालूया. तर इथे मी एक चमचा ही हळद घेतलेली आहे, ती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला ह्याला लावून घ्यायची. आणि दोन चमचे मी इथे लाल तिखट घेतले, हा रेग्युलर मसाला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर आता आपण हे सगळं हाताने आता लावून घेऊया आणि एका बाजूला आपण कढई आता गरम करत ठेवूया. तर कढईत आपल्याला गरम करत ठेवल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला हे फोडणीला घालायचं आहे सगळ्या वस्तू घालून. तर आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे चांगल्या प्रकारे. मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे आणि मीठ बघूनच घालायचं आहे, कारण ह्याच्यात आधी मीठ घातलेलं असतं. तर आता मी कढई गरम करत ठेवले आणि कढईमध्ये मी जवळजवळ अर्धा लिटर इथे हे तेल घेतलेलं आहे. ते तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला तेल भरपूर लागणार आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज बांधायचा की आपल्याला तेल किती लागणार आहे. तर मी इथे आधी अर्धा किलो तेल घेतलेलं आहे आणि ह्याच्यात मी अजून एक लसूण घेतलेले आहे, थोडा तो टाकलेला आहे. आणि सगळं हे मिरच्या, आलं, लसूण आपल्याला मंद गॅसवरच तेल तापल्यानंतर गॅस कमी करायचा आणि लालसर असं करून घ्यायचं आहे, एकदम असं कडक असं करपवून वगैरे घ्यायचं नाही. तर एक चमचा मी इथे हिंग घातलेलं आहे, कारण हिंग हिंगामुळे आपल्याला पोटाला कुठेही बाधलं बाधलं जाणार नाही. आता मी हे लिंबाच्या फोडी साधारण सुकवून घेतलेल्या आहेत, आपण कोलमाबरोबरच हे सुकवलेल्या आहेत, त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. जास्त पण लिंब अशी सुकवून घ्यायची नाहीत, जेणेकरून त्या लोणच्यामध्ये आपल्याला नंतर ते कडक लागतात. त्याच्यात तुम्ही आणखीन एक पदार्थ घालू शकता, ते म्हणजे खोबऱ्या, सुक्या खोबऱ्याचे तुकडे. तर सुक्या खोबऱ्याचे तुकडे पण घालतात, पण मी इथे हे घातलेले नाही आहेत. तर बघू शकता आपली फोडणी छान प्रकारे झालेली आहे आणि लसूण पण आपल्याला जास्त काळपट असा करून घ्यायचा नाही. इथे मी दोन ते तीन चमचे आता हे घालते लोणच्याचा मसाला. लोणच्याच्या मसाल्याने पण स्वाद खूप येत, छान येतो याला, कारण हे एक प्रकारचं लोणचंच आहे, फिशचं लोणचंच आहे एक प्रकारचं. तर त्याच्यामुळे मेथी वगैरे असते ना, त्यामुळे त्याला वास आणखीन छान येतो लोणच्याला. तर तुम्ही जास्त प्रमाणात पण हे लोणच्याचा मसाला घालू शकता. तर मी दोन तीन चमचे घातलेले आहे. आणखीन तुम्हाला तिखट हवं असलं तर तुम्ही घालू शकता आणि काश्मीरी मिरची पावडर पण घालू शकता रंगासाठी, पण अशाने सुद्धा ह्याला रंग खूप छान येतो. तर आता मी हे सगळं कोलिम घेतलेलं आहे आणि तो फोडणीमध्ये आता घातलेला आहे. कुठेही तेल आपल्याला ओव्हर अग-, अगदी असं गरम करून घ्यायचं नाही अतिशय, तर आता मी इथे कोलीम घालून हळूवारपणे सगळं ढवळून घेणार आहे. गॅस आपल्याला खूप मंद ठेवायचा आहे. तर हळूहळू आपल्याला ह्या मसाल्या ह्या आलं लसूण आणि लिंब वगैरे घातलेले ना त्याच्यामध्ये आपल्याला हे कोलीम मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू कोलीम हा मिक्स होणार आहे आणि कुठेही ह्याला जास्त असं गरम करायचं नाही आहे. तर खाताना असं आपल्याला छान लागलं पाहिजे, नाही तर जास्त प्रमाणात त्याला शेकवलं किंवा शिजवलं तर हा चरचरीत असा लागतो आणि मग त्याचा जो खमंगपणा आहे ना कोलमाचा, जो सुंदर असा वास येतो ना एक प्रकारचा शिजल्यावर, तो आपल्याला लोणचं खाताना येणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता आपलं हे तेल सगळं त्यांनी शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात आणखीन भरल्यानंतर त्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तर आता आपण हे ढवळून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी आता गॅस बंद करते आणि गॅस बंद केला तरी आपल्याला हे लोणचं थोडं थोडं असं ढवळत राहायचं आहे, कारण गरम आहे ना म्हणून. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ हे जास्त घालायचं नाही, कारण ह्याच्यात ऑलरेडी त्यांनी मीठ घातलेलं आहे. जे विकतात ना कोळी लोक ते आपल्याला रांबवून दिलेलं असतं ना, त्यामुळे ते मीठ ऑलरेडी सुकवताना घालतात, त्यामुळे मीठ अगदी थोडं घालायचं. तर अशा प्रकारे मी मीठसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हा कोलीम आपण गॅस बंद करूया आणि त्याला थंड करून घ्यायचे. नंतर आपल्याला त्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. जो मी इथे बघू शकता खूप प्रमाणात त्यांनी तेल शोषून घेतले, जवळजवळ अर्धा लिटर तेल या पाव किलो कोलमाला लागलेलं आहे. तर आता आपण दुसरं तेल पुन्हा घालणार आहोत ना, ते थोड्या वेळाने आपण घालणार आहोत. तर इथे मी आता तेल पुन्हा गरम करत ठेवले आणि त्याच्यात मी पुन्हा लसणीच्या दहा बारा पाकळ्या बारीक करून घातलेल्या आहेत. नुसतं तेल घातलं तर त्या ह्याला स्वाद तेलाचाच येईल, म्हणून जरासं लसूण घालून पुन्हा आपल्याला तेल घालायचे आणि नंतर आपण तेल घालण्यापेक्षा एकदाच आपण तेल घालून घ्यायचं आणि मग हे लोणचं भरून ठेवायचं. नाहीतर परत न नंतर तेल सुकतं की नाही, मग त्याच्यावर परत तेल घालायला आपल्याला परत ते बरणीत तेल ओता, त्यापेक्षा आधी त्याला ज्या भांड्यात आपण मिक्स केलं ना त्याच्यातच हे तेल घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं हे लोणचं किती ड्राय झालेलं आहे. आता आपण हे गरम केलेलं तेल थोडं थंड करायचं आहे आणि ह्या कोलमावर ओतून घ्यायचं आहे आणि लसूणसुद्धा जास्त शिजवायची नाही, काळपट अशी. तर तुम्ही बघू शकता ह्या प्रमाणात आपल्याला पद्धतीने आपल्याला लसूण करून घ्यायची आणि असं तेल आपलं घालून घ्यायचं आहे. तर आता हे तेल तुम्ही बघू शकता सगळ्या ह्या कोलमाच्या अंगाला पूर्णपणे लागलेलं आहे आणि मसाल्याचा स्वाद आणि सगळा स्वाद असा तेलामुळे, तेल जास्त असल्यामुळे त्या कोलमाला चांगल्या प्रकारे लागलेला जातो आणि त्यांचं लोणचं लो कोलमाचं खूप छान प्रकारे त्याची चव लागते. तर या पद्धतीने तुम्हाला कुठे कोलीम मिळाला तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. अतिशय सुंदर असं ह्याचं लोणचं हे तयार होतं.
तर आता मी हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता, हे थोडा वेळ मी असंच ठेवलेलं तेल घालून, आता मी हे बरणीत भरणार आहे. याचा रंग बघा किती छान आला आहे. याला कुठेही जास्त मी मसाला वगैरे वापरलेला नाही, तर तेवढ्या प्रमाणात पाव किलोला जवळजवळ पाऊण लिटर मी तेल घातलेलं आहे. तर आता या काचेच्या बरणीला मी स्वच्छ करून घेतलेली आहे. ही एक किलोची बरणी आहे, त्याच्यात आपल्याला व्यवस्थित कोलून भरून घ्यायचं आहे. हे लोणचं व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा पदार्थ कधी खाल्ला आहे का? रेवदंडा अलिबाग साईडला याला रेफा बोलतात आणि त्याचं लोणचं हे अतिशय सुंदर असं लागतं. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. नुसत्या भाताबरोबर सुद्धा हे सु लोणचं खूप छान लागतं, पण हे लोणचं पावसाळ्यात थंडीतच खाल्लं जातं. असं खाल्लं गरमीमध्ये वगैरे तर खूप त्रास होऊ शकतो. आणि एका चमच्याच्या वरती आपण हे घ्यायचं नाही, कारण हे अतिशय उष्ण असं असतं. तर आता आपण हे सगळं असं लोणचं कोलमाचं बरणीत भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ही बरणी भरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एक चमचा घेऊन असं उभ्या असं करून त्याच्यात हे असं आतमध्ये लोटून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोड्या वेळाने तेल कसं वरती येते ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि हवा सगळी अशी बाहेर निघून जाईल. तर अशा व्यवस्थित पद्धतीने कोलून भरून घ्यायचं आहे. आणि कुठलंही लोणचं भरल्यावर आपल्याला ते आधी बरणी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि मगच त्याला झाकण लावायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण कोलून भरलेलं आहे. आता मी झाकण लावते आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते याचं तेल कशा प्रकारे वरती राहतं ते, आणि तेवढंच तेल वरती राहिलं पाहिजे, मग आपलं लोणचं हे खूप छान पद्धतीने टिकू शकतं. तर तुम्ही आता बघू शकता आपलं हे लोणचं भरून झालेलं आहे. तर थोड्या वेळाने आता तुम्ही बघा, हे बघा याच्यावरती कसं हे तेल आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे कोलमाचं लोणचं तयार होतं. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. Thanks for watching.